नारायणराव पऊळ. मी मौजे बनचिंचोली येथील रहिवासी असून मी ज्येष्ठ नागरिक आहे. माझं वय 78 वर्षाचं आहे. माझी गावालगत शेती असून त्या शेतीमध्ये शाळेची इमारत आहे. ज्या दिवशी मी सहज मोजणी केली असता ती जागा शाळा माझ्या शेती 6 गुंठ्यात असते असले मला तो समजले. त्याच्यानंतर कोर्टामध्ये मी अपील केले. कोर्टाने माझी जागा आहे सिद्ध करून बांधकाम अधिकृत असल्याचे जाहीर केले. त्याच्यानंतर 19मध्ये जाहीर केले. त्याच्यानंतर 2/11/20 रोजी मी जिल्हा परिषद शिवला एक अर्ज दिला की बुवा याला कुठेतरी मिटवा आणि मला योग्य तो मावेजा द्या. पण त्यांनी त्या अर्जाची दखल न घेतल्यामुळं पुन्हा मला पोझिशनसाठी पुन्हा कोर्ट डिग्री दाखल केली आणि 2025मध्ये निकाल लागला आणि जो नाही, काल आपण तवा गेला मला 11/2/26 रोजी बेलीफने येऊन शाळेचा ताबा दिला आहे आणि सध्या शाळा माझ्या ताब्यात आहे. जर शासनानं योग्य तो मावेजा दिला आणि भाडे दिले तर परत मी शाळा त्यांच्या ताब्यात द्यायला तयार आहे. माझं वाद शासनाशी आहे, जनतेशी किंवा विद्यार्थ्याशी नाही. माझ्यावर अन्याय झाला आणि माझ्याकडे फक्त 2.5 एकर शेती आहे, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह आहे. त्यामुळं मला हे करणं भाग होतं आणि मी केलं. माझा सगळा शासनावर ठपका आहे, माझा कुठल्याही गावकऱ्यावर किंवा कुणा शिक्षकावर काही माझा रोष नाही. ती कृपया शासनाने याची दखल घेऊन त्वरित यावर कारवाई करावी. नसताना मी माझी शाळा माझ्याकडे ठेवण्यास तयार आहे.
मी गुणवंत काळे, प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी HADGAON येथे आहे आणि ते माझ्या बीटांतर्गत प्राथमिक शाळा बनचिंचोली आहे. या शाळेच्या मूळ मालकाचा वाद हे अनेक वर्षापासून 2014 पासून कोर्टामध्ये चालू होता आणि कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे ती जागा ही शाळेच्या मालकीची नसल्यामुळं कोर्टाने हा जो रिझल्ट आहे तो देवराव पाटील यांच्या बाजूने दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं जिल्हा परिषद प्रशासनानं त्याच्या विरोधामध्ये पिटिशनही दाखल केलेलं आहे. पण त्या कोर्टाने मूळ मालकाच्या ताब्यात ती जागा द्या अशा पद्धतीचा आदेश दिल्यामुळं कोर्टाचे जे बिलीफ आणि त्यांनी येऊन 11 तारखेला ही जागा मूळ मालकाच्या ताब्यात दिलेली आहे. या जागेचा नमुना नंबर 8 वर उतार्यावर नोंद आहे, परंतु ते 8 नंबरचा जो फेरफार आहे जे कशाच्या आधारावर केला, एक तर रजिस्ट्रीच्या आधारावर किंवा दानपत्राच्या आधारावर करायला पाहिजे होता, तर तशा पद्धतीचा पुरावा हे शाळेकडे उपलब्ध नसल्यामुळं ते जो रिझल्ट आहे तो मूळ मालकाच्या नावानं गेलेला आहे आणि मूळ मालकाने ती जागा ताब्यात घेतलेली आहे. प्रशासन म्हणून जिल्ह्याचे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी वंदनाजी फुटारे हे काल 16 तारखेला त्या ठिकाणी आले होते. त्यांनी सदरील प्रकरणाचा पूर्ण अभ्यास करून पर्यायी शाळेची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी तिथे असलेल्या दुसऱ्या दोन रूमा आणि ग्रामपंचायतची जी काही इमारत आहे प्रशासनाची, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय आलं, समाज मंदिर आहे, एक तलाठी रूम आहे आणि आरोग्याचं एक उपकेंद्र आहे. त्या 4-5 इमारतीमध्ये शाळा बसवण्यासाठी त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. HADGAON चे गटविकास अधिकारी माननीय आडेराघो साहेब हे सुद्धा त्या स्पॉटवर उपस्थित होते. त्यांनी सुद्धा मुख्याध्यापक आणि सर्व प्रशासनाला सदरील जागा तात्पुरती व्यवस्थेमध्ये त्या प्रशासकीय इमारत भरा अशा पद्धतीनं आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीनं आता आज आम्ही कारवाई केलेली आहे. मूळ शाळेची 2 जागा आणि ती 6 गुंठे दुसरी जमीन शाळेकडे असल्यामुळे त्या 2 रूम मध्ये आम्ही तात्पुरत्या व्यवस्थेमध्ये तो वर्ग बसवलेला आहे. शालेय समिती आणि गावकऱ्यांचं आम्ही बैठक घेऊन तशा पद्धतीच्या त्यांना सूचना दिली आणि त्यांच्या परवानगीनं ग्रामपंचायतच्या त्या इतर इमारतीमध्ये शाळा बसवण्यासाठीचा ठराव आम्ही मांडलेला आहे. परंतु ते थोडंसं अंतर दूर असल्यामुळं, अर्धा किलोमीटर असल्यामुळं बऱ्याच पालकांनी तिथं मुलं पाठवण्यासाठी नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं दुसरी जी इमारत आहे, त्या देवराव पाटील यांची इमारत सोडून जी दुसरी 2 रूमा आणि तिथं 4 गुंठे इतर मोकळी जागा आहे, त्यामध्ये आम्ही शाळेत पर्यायी व्यवस्था केलेली आहे.